दुचाकीवरती स्टंट करणं Aurangabad च्या एका तरुणाला चांगलाच महागात पडले. दुचाकीवरती स्टंट करताना झालेल्या अपघातामध्ये Shrirang Bomble नावाचा तरुण जखमी झाला. दुचाकीवरचा स्टंट आणि अपघात मोबाईलमध्ये देखील कैद झाला. श्रीरंग हा Aurangabad च्या सोलापूर धुळे रस्त्यावरती दुचाकीवरती असे स्टंट करत होता. दोन्ही हात सोडून तो दुचाकीवर उभा राहिला. तितक्याच रस्त्यातनं एक माणूस समोर आला, त्यामुळे त्याचं दुचाकीवरचं नियंत्रण सुटलं आणि अपघात झाला. या अपघातात श्रीरंग जबर जखमी झाला. त्याच्यावरती खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. निव्वळ मौज म्हणून केले जाणारे हे स्टंट किती धोकादायक आहेत हे या निमित्तानं अधोरेखित झालंय. माझे सहकारी विशाल करोळे आपल्या संपर्कात आहेत. विशाल, सर्वप्रथम तर आपण या व्हिडिओच्या पार्श्वभूमीवर एक आवाहन करूयात की कृपया असे स्टंट्स करू नका. दैव बलवत्तर म्हणून हा तरुण वाचलाय, नाहीतर स्टंटच्या नादात जीव गेला असता.
अगदी खरं आहे अजित, तरुणाईला असे स्टंट करायचे आणि नंतर ते कॅमेऱ्यात कैद करून सोशल मीडियावर टाकायचे, जणू हा छंदच लागलाय आणि त्यातूनच हा सगळा प्रकार घडलेला आहे. हा मुलगा गाडीवर स्टंट करत असताना हातात मोबाईल धरून ते सगळे चित्रीकरणही करत होता. अगदी मोठ्या हायवेवर हा सगळा प्रकार सुरू होता. तब्बल 2 ते 3 किलोमीटर हा प्रकार सुरू होता असं प्रत्यक्षदर्शीने सांगितलं. मात्र गाडी चालवत असताना मध्ये एक इसम आला, याचा गाडीचा तोल सुटला आणि हा पडला. हा जबर पडला. मात्र दैव सुदैव म्हणावं की याच्या डोक्याला थोडा मार लागलाय, हातपाय खरचटलेले आहे, मात्र कुठलीही त्याला जीव घेणी अशी इजा झालेली नाहीये. फक्त दैव बलवत्तर म्हणून इतकी मोठी चूक करूनही याचा जीव वाचला असं निश्चितपणे म्हणता येईल. त्यामुळे अंगाशी येणारे
विशाल, परिवहन विभागाला देखील आपण आवाहन करू शकतो की अशा क्लिप्स जर सोशल मीडियावरती व्हायरल झाल्या तर त्यांनी तातडीनं सुमोटो कारवाई केली पाहिजे.
निश्चितपणे अजित, अशा क्लिप्स व्हायरल झाल्यावर यावरही कारवाई करण्याची अपेक्षित गरज आहे आणि मुलांनी असं करू नये यासाठी काहीतरी जनजागृती सुद्धा करण्याची तितकीच गरज आहे. अजित.
विशाल, धन्यवाद या माहिती करता. आपल्या कारवाई अर्थातच होईल, पण आपण किती सजग आहोत आणि आपल्याला स्वतःच्या जीवाची किती पर्वा आहे हाही प्रश्न आहे.